आणि राधा नको लागू नको लागू त्याच्या नादा, खाली झाकून ठेवलंय मला ते पाहू दे. माझा चेंडू दे, चेंडू दे, चेंडू दे, माझा चेंडू दे, चेंडू दे, चेंडू दे ग माझा चेंडू दे, चेंडू दे, चेंडू दे, माझा चेंडू दे, चेंडू दे, चेंडू दे ग माझा चेंडू दे, चेंडू दे, चेंडू दे.
आता कोणी नाही.
आणि मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो रे कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी केले मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो रे कुंजवना, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना.
जेवायला मी म्हणलं होतं नको.
तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी सोडिले घरादार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो रे कुंजवना, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी केले मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी केले मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना, तुझ्यासाठी अरे तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे. धन्यवाद पूजा ताई, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. एक नंबर लाईक डन केला आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन, स्वागत. अगं सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, अगं सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. काम काय आहे मला. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. पूजाताई स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि विजयदादा आलेले, त्यांनी हॅलो म्हटले. विजयदादा म्हणतात काय चालले बाबा? हो चालले आपले अभंग चालला आहे गवळण. विजयदादा म्हणतात काय चालले? धन्यवाद धन्यवाद. काय बोलतो? धन्यवाद, मला पण स्वागत, हार्दिक हार्दिक. काय झाले बाबा? म्हणतात काय बोलतोय? काय दिसतंय? काय दिसतंय? दिसतंय काय? ओय भाऊ काय दिसतंय? तमाशा आहे का? धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काय बोलतोय? तमाशा आहे का? तमाशा आहे का इथं? तमाशा आहे का? धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काय आहे मला आता बाय बाय दादा. धन्यवाद धन्यवाद. पूजाताई म्हणतात धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. छान छान दादा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. गाणे बोलते हो, मग गाणे नाही, हे गाणे आहे का? हे गाणं आहे का?
धन्यवाद धन्यवाद पूजाताई, सपोर्टिंग कमेंट केल्यावर धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. इथं लाईव्ह आहे, इथं भजन आहे, इथं गवळणी आहेत, इथं चांगल्या चांगल्या हरिनामचा गजर होतोय लाईव्हमध्ये. दादासाहेब आपण सुद्धा जराशी चांगले कमेंट करावं ना. पहिलं भावा बोलायचं आणि मग म्हणायचं काय बोलतोय, ही कोणची भाषा, लगेच फुगले का, लगेच टाईट झाले का? असं नाही करायचं, गर्व नाही करायचा कधी, गर्व नाही करायचा. गर्वाची घर कधी खाली आहे. मग हरिनामाच्या कार्यक्रमामध्ये हरिनामाच्या कार्यक्रमामध्ये व्यत्यय जर आणला तर त्याच्या हे झालेलं पाप आहे का तुमच्या बोकांडी बसल्याशिवाय राहणार नाही. हा, हे मात्र तुम्हाला सांगतो. हरिनामाच्या याच्यामध्ये कुणी जर वाकडी कमेंट केली आणि जर लाईव्ह जर चा समजा लाईव्हमध्ये आहे तर माझी गवळ समजा मी गवळण बोलतोय किंवा अभंग बोलतोय, त्याच्यामध्ये वाकडी कमेंट केली ना, हे पाप मला नाही तुमच्या बोकांडी बसल्याशिवाय राहणार नाही. हे मात्र काळ्या दगडावर पांढरे रेस आहे. हा, मला नाही पाप लागणार, हे तुमच्याच बोकांडी बसणार ते. हा, माया नाही बसणार. म्हणून आपण कर बोला हा, म्हणून मग बोलताना आपण नीट बोलायचं. पहिलं भावा म्हणायचं मग म्हणायचं काय काय बोलतोय, असं नाही चालत. भावा म्हणलं ना तर भावाच म्हणायचं. दादा आम्ही तुमचं एवढं स्वागत करतोय लाईव्हमध्ये, तुम्ही असं बोलून जमन का? काय शब्द शब्दाची वाट पाहतोय, त्याच्यामुळं वाईट बोलायला लावू तुम्ही नका बोलू आणि मी सुद्धा नाही बोलत. मग तर बस ना. ओके, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्यावर धन्यवाद पूजाताई, सपोर्टिंग कमेंट केलं धन्यवाद. विजय म्हणता बोला बाबा. हो ओके, आता बोला. आता मी तुमच्या संग गप्पा मारू शकतो. तुम्ही म्हणले ना बुवा अजून एक गवळण म्हणा, अभंग म्हणा, आणि एक डोक्यात ठेवा कधी बी ज्या टायमाला हरिनाम चालू असतो त्या ठिकाणी जर व्यत्यय जर आणला तर ते पाप आहे का तुमच्या बोकांडी बसल्याशिवाय राहणार नाही. खरं तुम्हाला सांगतो. आता तुम्हीच करायचं आणि तुम्हीच फेडायचं. आता काय पहिल्यासारखं नाही राहिलं का यांनी करायचं आणि मग त्यांनी फेडायचं. आता कोणाला टाईम नाही. तुम्ही कर्म चांगलं केलं ना देव तुमचं चांगलं करणार. तुम्ही कर्म बेकार केलं ना बघा, आणि आत तुम्हाला आता नाही काय कळणार. तुम्हाला जोपर्यंत तुमचं रक्त नवीन आहे ना, इकडे तिकडे टाना टाना उड्या मारताय पोपटासारख्या, पण तुमचं वय एकदा उतार व्हायला लागलं ना पन्नाशी, त्यानंतर तुम्ही आतापर्यंत केलेल्या कर्माची फळे का भोगल्याशिवाय सुट्टी नाही देणार थोडे देव तुम्हाला. हा, धन्यवाद धन्यवाद पूजाताई, सपोर्टिंग कमेंट करा धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. ओके, धन्यवाद. पूजाताई म्हणतात छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. विजय दादा म्हणतात आदेश बोला, धन्यवाद. आदेश आदेश आदेश, धन्यवाद धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. तूच माता तूच पिता तूच रे धनी, आणि कानिफनाथ राजा मसला मढी चरणी. तूच माता आणि तूच पिता, तूच माता तूच पिता तूच रे धनी, आणि कानिफनाथ राजा बसला मढी चरणी.
आदेश, तुमची कमेंट आदेश बोला म्हणून बोलले बरं का मी. विजय दादा, तुमची कमेंट आहे, आदेश बोला म्हणून मी बोललोय. ना तूच माता तूच पिता तूच रे धनी आणि कानिफनाथ राजा बसला मढी चरणी. तिथे कुठं? मढीला. कानिफनाथ मच्छिंद्रनाथ वरल्या गडाला आणि कानिफनाथ महाराज खाल्ल्या गडाला. हो. पूजा त्या म्हणतात काम अं, येत नाही. म्हणजे धन्यवाद धन्यवाद. विजय दादा म्हणतात अं, गाणं सांगा. हो, अं, कानिफनाथाचं गाणं सांगा म्हणा का? हो, असं म्हणा. आणि मच्छिंद्र दादा आलाय. मच्छिंद्र दादा, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपण आलात, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. तात्या भाऊ, अं, परत एकदा जय शिवराय. धन्यवाद धन्यवाद मच्छिंद्र दादा. मागाशी मला तुमच्या कमेंट वाचता आल्या नाही म्हणून मी रिप्ले लाईव्ह चालू केला, नाही तर लाईव्ह बंद करणार होता. पण पूजाताईंच्या आणि तुमच्या कमेंट राहिल्यामुळं तुम्ही नाराज नको व्हायला म्हणून मी पुन्हा रिप्ले लाईव्ह चालू केला. कारण का नेटवर्क गेलं होतं, गोल फिरत होतं, म्हणून तुमच्यासाठी, पूजाताईंसाठी आणि मच्छिंद्रदादांसाठी लाईव्ह पुन्हा चालू केला. मी म्हणलं कमेंट राहिलेल्या आहे त्यांच्या वाचायच्या, पुन्हा आपण चालू करून त्यांच्या संग बोलू आणि मग आपलं लाईव्ह बंद करू वाटलं दहा पंधरा मिनिटांनी. त्यासाठी मी लाईव्ह चालू केला. काय मला आता तासभर आणि दोन तास घ्यायचा नाही. मी फक्त तुमच्या संग दोन शब्द बोलणार आणि त्याच्यात विजय दादा आलेले आहे, त्यांच्या संग थोडे गडीभर गप्पा मारणार, पाच मिनिटांनी लाईव्ह बंद करणार आहे मी. हो. मग पूजाताई म्हणतात अ, खरंच आहे दादा. हो, मग मी ते सांगतोय, कारण एक डोक्यात ठेवा, कुठं कीर्तन असून द्या, ऐका, कीर्तन असून द्या, काय असून द्या, ती नारदाची गादी आहे. तुम्हाला काही लोक म्हणणार नाही, लोकांना काही घेणं देणं नाही तुमचं. तर तुम्ही किती पाप केलेलं आहे हे तुम्ही तुमचं ठरवा. कारण का एक डोक्यात ठेवा, ज्या टायमाला नारद, ज्या टायमाला वाल्या कोळी एका घर घरोवर अरण्यामध्ये अ, किती पापाचा अं, हे झाला होता, तर त्यावेळेला नारद महर्षी तिथे गेले जाता जाता आणि त्यांना ते दिसला प्रकार. तर त्यावेळेला ते म्हणले वाल्मिका वाल्या कोळी अ, झारे म्हणले, अ, तू आतापर्यंत जे पाप केलेलं आहे, अ, तुझ्या बायकोला विचार, तुझ्या मुलांना विचार का आतापर्यंत तू ते पाप केलं आहे, त्या पापामध्ये तुझी घरची मंडळी सहभागी आहे का? तोपर्यंत म्हणलं मग मी तुम्हाला जाऊ नाही देणार. म्हणलं तुम्हाला काय करायचं? मग नारदांना तिथं बांधून ठेवलं त्यांनी वाल्या कोळीनी आणि घरी गेला पळत पळत, विचारलं बायकोला विचारलं, मुलांना विचारलं का बा आतापर्यंत पाप केला आहे, या पापातून मी दोन रुपये समजा कमवून तुमचा मी उदरनिर्वाह केला आहे, अ, तर आतापर्यंत माझं कर्तव्य होतं ते मी पूर्ण केलेलं आहे, पण आतापर्यंत या पापामध्ये तुम्ही सहभागी आहे का? ते म्हणले आम्हाला काय घ- ज्ञान द्या नाही, तुम्ही तुमचं केलेलं आहे, तुम्ही तुमचं फेडा ना पाप, तुम्ही तुम्ही.
केलेले का नाही? तुम्ही तुम्ही चांगलं केलं का नाही? तुम्ही काही करून तुम्ही पैसे आणले, तुम्ही काय उपकार आमच्यावर केला नाही. तुम्ही चोऱ्या करा नाही तर काही करा, पण आम्हाला तुम्ही आणून घातलेले. पण ते पाप कोणच्या बोकांनी बसले? त्याच्या, ज्यांनी केलं त्याच्या. आता त्यांनी सांगितलं म्हणजे काय, नारदाने काय सांगितलं, जा तुझ्या बायकोला विचार, तुझ्या पोरांना विचार का ह्या पापामध्ये सहभागी आहे का? मग तो आला तर सांगितलं नारदाला, म्हणले नारदा मी विचारून आलो पण ते म्हणतात तुम्ही पाप केलं. तर मग त्यांनी सांगितलं का वाल्या कोळी, आता मी सांगतो तसं ऐक, राम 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 नामाचा जप कर. तर एवढं पाप झालं होतं का राम नामाचा जप सुद्धा होईना. मरा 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 उलट शब्द फिरायला लागले, कारण पाप वाढल्यामुळं राम म्हणताच येईना, मरा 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 म्हणायला लागला. आणि तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी पुन्हा बारा वर्ष नारद मुनी येत असताना त्या रस्त्याला मोठं वारुळ बनलं आणि त्या वारुळातून एकच शब्द आला, राम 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 राम. आणि त्यावेळेला त्यांचा उद्धार झाला. रामायण घडायच्या अगोदर वाल्मिकीनी रामायण लिहिलं. एवढं पाप असताना मानव नारदांनी सांगितल्यामुळं नारदाचं ऐकलं. त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो रामायण घडायच्या अगोदर पहिला पहिला वाल्ह्या कोळी होता, वाल्मिकी ऋषी बनला. काय झालं? ऋषी. तसं तुम्हाला आहे ना कमेंट करून, चांगल्या कमेंट करून ऋषी बनायचे का हे बनायचे, तर तुम्ही तुमचं ठरवा. मग हे असे, मग आपण जसं कर्म करतो तसंच आपलं फळ आहे. आपण आंब्याचं झाड लावलं ना तर त्याला आंब्याचंच फळ येणार, त्याला काय पेरू येणार नाही का त्याला चिकू येणार नाही. हा, आंबं लावलं तर आंबच येणार, पेरू पेरू लावलं तर पेरूच येणार, डाळिंब लावलं तर डाळिंबच येणार आहे. म्हणून शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी आणि गोमट्या बीजाची फळे रसाळ गोमटी, बीज खाय बबुल का आम कहाशे खाय. बाबळीच्या झाडाला पाणी घालणं घालू नका, आंब्याचं पण फळ येऊ शकत नाही त्याला. म्हणून सांगितलं बीज खाय बबुल का आम कहाशे खाय, बाबळीच्या झाडाला पाणी घालू नका, त्याला काटच येणार आहे. आंब्याचं झाड लावा, आंब्याला पाणी घाला, नक्कीच आंबा आल्याशिवाय राहणार नाही, ते तरी आपल्याला खायला उपयुक्त होईल. धन्यवाद, मनापासून स्वागत. रामकृष्ण हरी. पुढल्या कमेंट वाचण्यासाठी मी सज्ज आहे. धन्यवाद धन्यवाद. पूजाताई म्हणतात धन्यवाद, खरंच आहे दादा, धन्यवाद. पूजाताई म्हणतात जाऊन द्या बोला ना दादा, धन्यवाद. मच्छिंद्र दादा म्हणतात लाईक डन. तात्या हो धन्यवाद. विजय दादा म्हणतात ओके. मच्छिंद्र दादा म्हणतात पुलतांबा मला झालेल्या शहीद जवानवादी हल्ल्यात मरण पावलेले आमचे बांधव यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद धन्यवाद. पूजाताईंनी सपोर्टिंग कमेंट केल्यावर धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. विजयदादा म्हणतात मी झोपतो बाबा, म्हणजे पण नाही बोलत तुम्ही. धन्यवाद धन्यवाद. बोलतो बोलतो दादासाहेब, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. बाय. धन्यवाद विजय दादा, गुड गुड नाईट. धन्यवाद. का हो विजय दादा? मच्छिंद्र दादा म्हणतात हिंदुस्तान जिंदाबाद आहे, हम हमेशा रहेगा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हिंदुस्तान जिंदाबाद हमेशा रहेगा. पूजा म्हणतात खूप छान माहिती दिली दादा, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. म्हणून कर्म नेहमी चांगलंच करत राहायचं, काही होऊ द्या, प्रसंग किती येऊ द्या, प्रसंगावर मात करायची. खरं चाललं ना काही होत नाही, फार फाशी लागली तरी चालते, पण सत्याचा मार्ग सोडायचा नाही. मच्छिंद्र दादा म्हणतात, भाऊ हाईड झालेल्या दोन कमेंट्स बघा, वाचा माझ्या. हो का, झाल्या का? आणि पूजाताई म्हणतात त्याचा त्यांनाच फेडायचं असं आहे. हो, ज्याचं पाप त्यालाच फेडायचे, ज्याचं पाप त्याला फेडायचं. त्याच्यामुळे बायको नाही कोणाची आणि पोरं नाही कोणाची. मस्त आपली पोरं आणि आपलीच बायको आहे, येते का आपल्या पाठीमागं सांगा. जोपर्यंत आपला किस्सा गरम आहे तोपर्यंत ती नरम आहे. जोपर्यंत आपला किस्सा गरम आहे तोपर्यंत ती नरम आहे. आणि ज्या टायमाला आपला किस्सा नरम होईल त्या टायमाला ती गरम आहे. सोपा नाही. सत फट पडले सत, तुम्हाला खोटं नाही सांगत. हा मुक मुक जनावर आहे आपली गाई आहे तिथं बघा फट पडली. मी बोलतो ते शब्द सत्यच सत्यामध्येच आणतो आणि सत्यच मध्ये उतरतो. हा कोण नाही कोणाचं, हे फक्त मायेचा बाजार आहे, मायेचा बाजार. हे माझं ते माझं ते माझं ते माझं, शेती माझी, बंगला माझा, हे गाव माझं, दुनियादारी माझी, बायको माझी, पोरं माझी, काही तुझं नाही. जन्माला येताना तसाच आलेला आहे मोकळा आणि जाताना सुद्धा तसाच मोकळा जाणार आहे. हा जाताना सुद्धा काय आणलं नाही सांगते, बरोबर आहे ना मशीन दादा? धन्यवाद धन्यवाद. पूजा म्हणतात वहिनी बघा आता दादाला, वहिनी बघा आता दादाला. वहिनी तुमच्या समोर बसली इथे हो का, वहिनी समोर बसली. हा मी बोला नाही भेट हो, वहिनी समोर बसली. दाते भाऊ दाते भाऊ दाते भाऊ दाते भाऊ धन्यवाद, मनापासून स्वागत. खरं आहे ते, बायको सुद्धा कोणाची नाही. जोपर्यंत किस्सा गरम तोपर्यंत बायको नरम, ज्या टायमाला किस्सा नरम बायको गरम.
तात्याने बोलावं ना जरा.
हं? धन्यवाद धन्यवाद.
तात्याने बोलावं ना पूजाताई.
उद्या त्या म्हणतात झोपेतून उठल्या वहिनी नमस्कार. नाही नाही, वहिनी तर बसलेल्या आहे. हो मग झोप ते माणूस म्हणताय ना, किशात आसन मनी. किशात आसन मनी असं आहे, आणि खिशात नाही मनी, कुठं गेला आमचा घरधनी. अवघड अवघड आहे, अवघड अवघड काम आहे, म्हणून जपून राहा.
पूजाताई.
हे डोक्यात ठेवा, जपून राहा. कली आहे कली, कधी फिरन सांगता येणार नाही. नो गॅरंटी मशीनी, नो गॅरंटी. हा नो गॅरंटी मशीनी आहे, कली आहे कली. त्यामुळे ना माझं माझं आणि कबाड वजं म्हणच दिलेली आहे ती म्हणच आहे ना, माझं माझं आणि कबाड वजं, काही नाही, काही संगती नाही. हा काहीच नाही संघ, काहीच नाही येणार. हे फक्त ध्यानात ठेवा. माझं आई मा आई वडील फक्त महत्वाचे आहे. बायको काय, बायको ती येणारी, हा दुसऱ्याचं रक्त आहे. असले सोमवार तर आहे, नाही तर
हम्म.
तुमचा भाऊ आहे का सुंबाराव पूजाताई?
धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
पूजाताई, भाऊ आहे का सुंबाराव?
Thank you, thank you, thank you, thank you, thank you. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह सभेमध्ये उपस्थित सर्व मान्यवरांचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्य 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 माता पिता तयाची या, धन्य माता पिता तयाची या. हो, आईसारखे दैवत या जगात नाही. आईला मुलगा पार म्हातारा जरी झाला ना तरी बाळच वाटतंय. आलं लक्षात? आईला मुलगा म्हातारा जरी झाला तरी बाळच वाटतंय. तसं बायकोला ज्या टायमाला परमार्थ आणि परपंच याच्यात काय बदल आहे? बारीकपणापासून बारीक परमार्थ, समजा परमार्थात गेलो तर वय बारीक, परमार्थामध्ये बारीक वय, किंमत कमी. इकडं परपंचात, इकडं आपल्या याच्यात आलो, कायात संसारामध्ये आलो, लग्न झालं, पिवळा झाला, ओके झालं, वय कमी, आवड जास्त. जसं जसं संसारामध्ये वय होईल तशी तशी किंमत कमी. जसं जसं संसारामध्ये वय होईल तशी किंमत कमी. आणि परमार्थाचं कसं आहे, जसं जसं वय वाढन तशी परमार्थामध्ये किंमत वाढत. हा फरक आहे. आणि लक्षात म्हणून नाही पन्नास साठच्या पुढं चालले महाराजांच्या दिंडीत. काय झालं? काय नाही झालं, आता झालं. मग पहिलंच नीट मस्तपैकी नामस्मरण केलं असतं, नीट देवाचं भजन गायलं असतं, काहीतरी त्याच्यातून साध्य साध्य झालं असतं तर नक्कीच किंमत शेवटपर्यंत टिकली असती.
तुम्ही चालूच नव्हता करा.
म्हणजे दोन्ही बाजूनी किंमत राहिली पाहिजे, एवढं मला म्हणायचे.
लाईक नाही काय फुकट आलं.
आणि बोला पुंडलिकावरती हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, बजरंग बली की जय, सर्व संतन की जय. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि एक सर्वांना माझी नम्र विनंती आहे, जे माझ्याकडून काही वाईट जर तुम्हाला जर दोन शब्द दोन गेला असतं तर ते माझं मला पदरात द्या आणि चांगलं तेवढं घ्या. धन्यवाद धन्यवाद. आणि आपल्या भक्तिताईसुद्धा आलेल्या आहे आता. भक्तिताई, आपलंसुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. भक्तिताई, झालं का जेवण आपलं? धन्यवाद धन्यवाद. आपण आलात, माझ्याकडून वहिनी साहेबांकडून तुम्हाला नमस्कार. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो भक्तिताई आपलं. बरोबर आहे ना? भक्तिताईच आहे ना?
बरोबर ना? Like done. जय. खाली कमेंट करा एक अजून. तुम्हीच आहे ना?
टाका भाऊ करून.
अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, जेव्हा हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, जेव्हा हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. चला, तुला तर लय घाई होती या बाईला, दम नाही निघा तिला अजिबात. काय चाललेलं ते नाही चालू करून देत बाबा.
आहे का त्याला कोणी नाही नेसत.